विशाल नाना हरपळे यांनी विरोधकांवर प्रखर शब्दामध्ये निशाणा साधलाय. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक आता रंगतदार वळणावर आहे. पुन्हा एकदा सर्व राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. यातच शिवसेना ठाकरे गटाचे प्रभाग क्रमांक 6 मधील अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे यांनी विरोधकांवर जोरदार टीकाबाजी केलेली आहे. तसेच नागरिकांना मूलभूत समस्यांपासून मुक्तता हवी असेल तर शिवसेना ठाकरे गटाच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या, असं आवाहन विशाल नानांनी समस्त नागरिकांना केलेलं आहे. Bhupali Mohite, Star Maharashtra News, Pune.
Fursungi Uruli देवाची नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यान असं लक्षात आलंय की जे काय उमेदवार आहेत बरेचसे, हे एकमेकांचे विरोधक आज एकमेकांच्या सोबती झालेत आणि निवडणुकीला सामोरं जात आहेत. याच उमेदवारांनी महानगरपालिकेला समर्थन आणि नगर परिषदेला विरोध हा प्रखरतेने कोर्टामध्ये केला होता आणि त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आता नगर परिषद होते आणि निवडणूक होणारच आहे. त्यामुळे आता हे सगळे महापालिका समर्थक हे आज एकत्र झालेत आणि एका विशिष्ट पक्षाच्या माध्यमातून हे या निवडणुकीला सामोरं जात आहेत. खरं तर गेले अनेक वर्ष यांच्याच ताब्यात गावची सत्ता होती, महापालिकेत सत्ता होती आणि यांनी फुरसुंगी भेकराईनगरमध्ये उरुळीदेवामध्ये कसल्याही प्रकारचा विकास केलेला नाही. हे लोक तेच तिकीट, तोच पिक्चर आणि तोच खेळ खेळत आहेत. तर जनता ही आता खूप सुज्ञ आहे, हुशार आहे. मतदार हा राजा आहे. मतदार राजाला सर्व माहिती आहे की भेकराईनगरमध्ये या लोकांनी गेले अनेक वर्ष पाण्यावर निवडणूक लढलेली आहे. पाणी विकायला हेच, टँकर माफिया हेच, आणि आज तेच लोक जनतेला सामोरं जात आहेत की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, रस्ते देऊ, ड्रेनेज देऊ, लाईट देऊ आणि वाहतूक ही सुरळीत करू. गेले अनेक वर्ष यांच्याकडे सत्ता असताना हे जर करू शकले नाही आणि आता तोच तिकीट, तोच पिक्चर आणि तोच खेळ जर हे परत खेळत असतील तर मतदार राजाला विनंती आहे की आपण अशा लोकांना ओळखा आणि यांना यांची योग्य पद्धतीने मतदाराच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून आपण यांना यांची जागा दाखवून द्या, यांना घरी बसवा. कारण हे जर परत त्या ठिकाणी जर आले तर तोच खेळ, तोच तिकीट आणि तोच पिक्चर परत चालणार आहे. त्या लोकांना आपण घरी बसवलं पाहिजे. आणि जे नवीन उमेदवार आहेत, शिकलेले, चांगले, सुज्ञ, हुशार, भ्रष्टाचार नसलेले आणि गावाला चांगल्या पद्धतीने चांगल्या विचाराने पुढे घेऊन जाणारे उमेदवार आपण सर्व निवडा. माझं तर एक स्पेशली म्हणणं आहे की आम्ही मशाल चिन्हावरचे सगळे उमेदवार हे चांगले आणि हुशार आणि चांगले आहोत. या सर्व उमेदवारांना आपण मशाल चिन्ह समोर बटन दाबायचे आणि निवडून द्यायचे आणि आपल्या फुरसुंगी उरुळीदेवाची भेकराईनगरचा चांगल्या पद्धतीने विकास करायचा आहे. रस्ते, पाणी, ड्रेनेज, लाईट, आरोग्याच्या, शिक्षणाच्या सुविधा हव्या असतील तर मशाल चिन्हाच्या उमेदवारांना आपण निवडून द्यावं अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.